I News.
विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्याबद्दल baglan विधानसभा मतदारसंघाचे सदस्य आमदार दिलीप मंगळू बोरसे व चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे सदस्य आमदार डॉक्टर राहुल दौलतराव आहेर यांचा satana हस्ती कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी हस्ती बँकेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर दिलीपजी चोरडिया, satana मर्चंट बँकेच्या चेअरमन कल्पना येवला, माजी चेअरमन रुपाली कोठावदे, भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरेश नाना निकम उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना आमदार बोरसे आणि आहेर यांनी बँकेची प्रगती व ग्राहकांना देत असलेल्या सोयी सुविधांचे कौतुक केले.
ती हस्ती कोऑप बँक लिमिटेड satana या शाखेला आज जवळजवळ बारा वर्ष झाली. बारा वर्षात आपल्या कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये एक सुंदर असं काम आपल्या या को कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये चालू आहे. आम्ही बँकेच्या व्यवसायामध्ये कधी जास्त समरस होत नाही, पण बाहेरून काही गोष्टी आत्मसात करत असतो आणि मी आत्मसात करत असताना अनेक चांगले कामं करण्याचं काम आपल्या या बँकेच्या माध्यमातून होत आहे.
पण ती बँकेच्या ठेवी वाढवणं आणि बिझनेस वाढवणं किती अडचणीचं कोऑपरेटिव्ह बँकांचं होत चाललं आहे याची मला पूर्णपणे जाणीव आहे. आज आमच्याकडे पण इलेक्ट्रॉनिक बँकिंगपासून तर सगळं मोबाईल बँकिंगपर्यंत सर्व सुविधा देऊनही या कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये ह्या बँकिंगच्या क्षेत्रामध्ये काम करणं आता दिवसेंदिवस अवघड होतं आहे. याच्यामध्ये आपण हजार कोटीच्या व्यवसायाच्या याच्याने आपण काम करतात. नक्कीच तुमच्या बँकेचं काम हे अत्यंत स्तुत्य आहे. तुमच्याकडनं आम्हालाही काही टिप्स घ्यायला पाहिजे आणि आमचाही बिझनेस कसा वाढेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. पुनश्च एकदा आमदार बोरसे साहेबांच्या वतीने, माझ्या वतीने, सुरेश नानांच्या वतीने मी आपल्या या हस्ती कोऑपरेटिव्ह बँकेच्या उज्ज्वल त्यांच्या कार्यासाठी, त्यांच्या रूपाने ह्या satana आणि परिसरातील ज्या लोकांना लोनची सुविधा आपल्याकडनं पुरवली जाते, आपण ज्या बँकिंग सुविधा इथं satana परिसरामध्ये देतात त्यासाठी मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो.
यावेळी राजेंद्र राका, आनंद ओस्तवाल, दीपक सोनवणे, श्रीधर कोठावदे, हस्ती बँकेच्या satana शाखा सल्लागार समितीचे चेअरमन शैलेश कोठारी, समितीचे व्हाईस चेअरमन कमलकिशोर भांगडिया, राजेंद्र येवला, रवींद्र सोनवणे, राजेंद्र कुमार बंब, मंगलचंद गोगड, प्रणव टाटिया, शाखा व्यवस्थापक मनोज सूर्यवंशी यांच्यासह बँकेचे कर्मचारी व बँकिंग क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
I News.